रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे दक्षिणमुखी हनुमान दुर्गामाता मित्रमंडळतर्फे भव्य राजदांडिया नवरात्र महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे प्रमुख आयोजन सतीश बिलोरे पाटील तसेच अध्यक्ष महेश बांगर, उपाध्यक्ष मोहन पुरी, सचिव संदीप पाठाडे पाटील, सहसचिव गणेश वनवे, कोषाध्यक्ष राहुल ढाकणे, सहकृषी अध्यक्ष रामेश्वर वाघ, खजिनदार राजू डोळे पाटील, प्रसिद्धी प्रमुख ज्ञानेश्वर भोसरे पाटील, आकाश वाकडे पाटील तसेच कार्यक्षम अध्यक्ष दत्तू वाकडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले प्रसिद्ध मराठी अभिनेते सुनील सुलतानी पाटील. त्यांनी शरद पवार, पंतप्रधान नरेंद्र मोदी, सुनील शेट्टी, नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या शैलीत अप्रतिम आवाजात कॉमेंट्री सादर करून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. यावेळी अभिनेत्री स्नेहल जाधव यांची विशेष उपस्थिती होती, तर संतोष चव्हाण सर आणि विशाल राठोड सर यांनीही आपला सहभाग नोंदवला. या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर महिला, लहान मुले, तरुणाई आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच पवननगर मित्रमंडळाच्या उपस्थितीमुळे जल्लोषात भर पडली. मान्यवरांच्या उपस्थितीत हा महोत्सव अधिकच भव्यतेने खुलला. माजी उपसरपंच बाबासाहेब बटुळे आणि भारत पाटील गरड हे विशेष मान्यवर म्हणून उपस्थित होते. या सोहळ्याचे वृत्तांकन हिंदवी न्यूजचे प्रतिनिधी मनीष शेळके व अक्षय ढोले यांनी केले.
आपण आलेलो आहोत या रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, जे दक्षिणमुखी दुर्गामाता नवरात्र उत्सव या पवननगरमध्ये अतिशय उत्सवाने साजरा होत आहे. या उत्सवाचे अध्यक्ष आदरणीय महेशजी बांगर साहेब असेल किंवा आमचे सतीशजी बिलोरे साहेब असतील, आज त्यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं म्हणजे या भाविक भक्तांना एक नवचैतन्य निर्माण व्हावं व आपली कलाकृती कशी असावी या दृष्टिकोनातून त्यांनी आज मुंबईमध्ये एवढे मोठे महान कलाकार आणलेले आहेत. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. त्याच पद्धतीत या ठिकाणी आपले रांजणगाव शेनपुंजीचे माजी उपसरपंच आदरणीय बाबासाहेबजी बटोळे साहेब हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. तसेच त्या पद्धतीने माजी उपसरपंच गरड पाटील हे सुद्धा या ठिकाणी आलेले होत्या. आपण बघूया. साहेब, आपला पूर्ण परिचय द्या.
प्रथमतः जय महाराष्ट्र. माझं पूर्ण नाव आहे सुनील बाबासाहेब सुलताने पाटील. माझं गाव आहे पाचवडगाव, तालुका जिल्हा जालना. मी एक ॲज अ ॲक्टर, दिग्दर्शक आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा सदस्य आहे मुंबईला. आणि लहान मला खूप दिवसापासून मला या क्षेत्राची आवड आहे. मी शंभूराजे महानाट्यामध्ये सध्या मी चांगली भूमिका साकारतो त्यामध्ये आणि यापुढेही चांगलं काम करत राहील. महाराजांचे विचार मला घराघरात पोचवायचे, जे मी महान पुरुषांचे नाव घेतले, छत्रपती शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, क्रांतीसूर्य महाराणा प्रताप असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असेल, संत सेवालाल महाराज असतील, म्हणजे अशा महान पुरुषांचे विचार घराघरात पोचल्याचे माझ्या कलेच्या माध्यमातून मी पोहोचण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करतोय. आजकाल हल्ली काय झालं, कलेचे भरपूर प्रकार आहेत, पण आपल्याला त्याच्यातून काय घ्यायचं काय नाही. आणि खरं तर या ठिकाणी ज्या नवरात्र महोत्सव ज्यांनी नियोजन केलं ते आयोजक आमचे मित्र सतीश बिलोरे पाटील असतील, अध्यक्ष आमचे मित्र महेश बांगर भाऊ असतील आणि त्यांच्या समितीनं आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आमचे निर्माते आमच्यासोबत आहेत, डॉक्टर संतोष चव्हाण सर असतील, आमचे अमरावतीवरून एवढ्या लांबून ॲक्टर आलेत, आमचे किनवटवरून आले, माहूरगडवरून विशाल राठोड सर असतील, त्यानंतर आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या मॉडेल आर्टिस्ट, म्हणजे त्या चांगल्या त्या मॉडेलिंग क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहेत आणि त्या चित्रपट क्षेत्रातही हळूहळू पदार्पण करणाऱ्या अशा स्नेहल जाधव मॅडम असतील आणि भरपूर असे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आणि बरेचसे काही मंडळी आमचे दिनेश जगताप पाटील असतील, आता बरेचसे काही मित्रमंडळ या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला रांजणगावकर छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांनी आम्हाला दिलेला आहे. जय महाराष्ट्र.
आपण बघत होतात या ठिकाणी आपल्या समेत आहेत जे किनवटमधनं आलेले जे ॲक्टर आहेत व दिग्दर्शक आहेत असे आपले
विशाल राठोड.
विशालजी राठोड सर हे अतिशय महत्त्वाचे अभिनेते, आपण सर्वांना बघितलेलं असेल. आपण यांचेसुद्धा एक या दुर्गा माते चरणी आज ते या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या बिलोले साहेबांनी व बांगर साहेबांनी बोलवलेले आहेत. त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण यांच्याकडून जाणून घ्या. सर, आपण काय सांगू शकता?
सर्वांना रामराम. मी आहे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ सदस्य ॲक्टर विशाल राठोड. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यावर मला खरोखरच कळालं की या रांजणगाव की अतिशय सुंदर इथला मला जे जे कार्यक्रम होतं आणि मला इथं इन्व्हाइट केले समजा संपूर्ण नवयुवक दुर्गा मंडळ सदस्य, तर याबद्दल मला खूप छान वाटलं आणि असंच दिवसेंदिवस एक कार्यक्रम यायचे चांगले व्हावं म्हणून मी एक विनंती करतो देवांना.
रांजणगाव.
तसेच आपल्या समेत आहेत, आपण बघू शकता या ठिकाणी या दुर्गा माते चरणी यांना चरण स्पर्श करून आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना एक कलाकृती दाखवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला असे आपल्यासोबत आहेत. ताई, आपलं नाव?
सर, माझं नाव स्नेहल जाधव आहे. सगळ्यांना नमस्कार माझा. मी एक ॲक्टर आहे. मी वेबसिरीजमध्ये, मूवीजमध्ये काम करते.
आणि मला फार आनंद झाला, तुम्ही लोकांनी मला इकडे येऊन बोलवलं, मान सन्मान दिला, त्यासाठी मी खरंच तुमचे आभारी आहे. धन्यवाद.
तसेच आपल्या समेत आहेत आदरणीय डॉक्टर साहेब. आपण आज या ठिकाणी रांजणगाव महानगरामध्ये आलात. जे आमचे सतीश भाऊ बिलोले असतील, बांगर साहेब असतील, यांनी जे आज दुर्गा मातेच्या आशीर्वादाने तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय, त्या संदर्भात आपण काय सांगणार साहेब? आपलं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर संतोष चव्हाण. खरं तर आज तर खरं खूप छान दिवस आहे. तर माझे आत्तापर्यंत जवळपास प्रोजेक्ट माझे 10 ते 15 सॉन्ग झालेले. आत्ताच नुकतेच एक मराठी सॉन्ग केला मी, सावन आला ग राणी, खूप छान सॉन्ग आहे. आणि नेक्स्ट आता दिवाळी झाल्यानंतर आमचा एक प्रोजेक्ट आहे, 2-3 प्रोजेक्ट आहे सध्या माझ्या लगातार आहे. एक सुंदरा नावाचं एक सॉन्ग करणार आहे मी, खूप छान सॉन्ग आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझं चॅनलचं नाव आहे सुंदरा म्युझिक. चल, जय महाराष्ट्र.
आपण बघत होतात या ठिकाणी सर्व कलाकारांनी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीत मार्गदर्शन केलेलं आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी जे सतीश भाऊ बिलोले आहेत यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. साहेब, आपण किती दिवसापासून व किती वर्षापासून या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा करता?
मला आता चौथं वर्ष चालू आहे नवरात्रोत्सव साजरा करण्याचं, कारण की जागेच्या अभावी आम्ही तिकडे बसवत होतो पहिले. जागा नसल्या कारणाने आम्ही इथं आलो. पहिले तिकडे 3 वर्ष बसवली, 2 वर्ष तिकडे बसवली आणि 2 वर्ष दुसरं वर्ष इकडे आहे आमचं.
आपल्याला या ठिकाणी कसं वाटतंय, वातावरण कसं वाटतंय?
वातावरण सगळे आता इथं सगळे गल्ली कॉलनीतले लोक सगळे एक होते आणि दररोज सगळ्यांचा संवाद साधतो. समजा असे तर काही कोणी बोलत नाही, पण मग असे इथं कार्यक्रमाच्या ठिकाणी असल्यानंतर सगळे सगळे एकमेकांना बोलतात.
तसेच आपल्या समेत आहेत माजी ग्रामपंचायत उपसरपंच आदरणीय बटोळे साहेब. आपण या देवीच्या ठिकाणी बसलेला आहात, आपण आपल्या माध्यमातून शुभेच्छा कशा देणार?
सर्वप्रथम मी पवननगर आणि रांजणगावमधील सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या या 4-5 दिवसामध्ये येथील सर्व रहिवाशांनी राजदांडियाचा आनंद घ्यावा आणि आपले विचार सर्व नागरिकापर्यंत पोहोचावेत अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघत होता हिंदवी न्यूज चॅनल. मी मनीष शेळके, समेत आहे अक्षय ढोले.